नमस्कार मंडळी, झी मराठीवर दोन हजार एकोणीस साली आलेली अगबाई सासूबाई ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान, निवेदिता सराफ, गिरीश ओक आणि आशुतोष पत्की यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. मालिकेच्या आगळ्या वेगळ्या कथानकामुळे ही मालिका खूपच चर्चेत आली होती. प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळून सुद्धा या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेतला. ही मालिका ऑफ एअर झाली असली तरी या मालिकेतील आशावरी, शुभ्रा, बबड्या या व्यक्तिरेखेने अक्षरशः प्रेक्षकांच्या मनात घर केलं. ही मालिका बंद झाल्यानंतर या मालिकेचा दुसरा भाग प्रदर्शित करण्यात आला होता. या दुसऱ्या भागाचं नाव होतं अगबाई सुनबाई. या मालिकेमध्ये तेजश्रीच्या जागेवरती शुभ्रा ही भूमिका अभिनेत्री उमा पेंढारकर हिने साकारली होती. उमाला सुद्धा या मालिकेनंतर खूपच प्रसिद्धी मिळाली. यानंतर उमा मनोरंजन सृष्टीत जास्त रमली नाही. काही वर्षापूर्वीच ती नवऱ्यासोबत न्यूझीलंडला स्थायिक झाली, पण यूट्यूबच्या माध्यमातून ती तिच्या चाहत्यांच्या नेहमीच संपर्कात असते. उमाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर अगबाई सुनबाई या मालिकेसोबतच ती स्वामिनी आणि योग योगेश्वर जयशंकर या गाजलेल्या मालिकांमध्ये सुद्धा झळकली होती.